नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच भाजप सरकारची नियुक्ती झालेली आहे आणि भाजप सरकार हे स्थापन होणार आहे, परंतु अद्यापही भाजप सरकार, कुठलंही सरकार असेल, महायुती सरकार हे स्थापन झाले म्हणजे सरकार स्थापन झालेले नाहीये, फक्त विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये भाजप सरकार हे मोठ्या पद मोठ्या संख्येने निवडून आलेलं आहे, म्हणजेच आता भाजप सरकार स्थापन होईल. परंतु मित्रांनो, सरकार अद्यापही स्थापन झालेले नाही. पण या सरकारने निवडणुकी अगोदर ज्या काही घोषणा केलेल्या होत्या शेतकरी कर्जमाफीच्या, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना उत्सुकता लागलेली आहे. कारण शेतकरी बांधवांनी आपली कर्जमाफी व्हावी याच उद्देशाने महायुती सरकारला मोठ्या प्रमाणे मतदान केलेलं आहे किंवा मोठ्या पद मोठ्या प्रमाणामध्ये निवडून दिलेलं आहे. तर मग खरोखर आता आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे का? आणि जर कर्जमाफी होणार आहे तर मग ती केव्हा होणार आहे, किती सालापासून होणार आहे आणि कोणत्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे? म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांना असा प्रश्न आहे की आमची कर्जमाफी होईल का? तर मित्रांनो, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर ही गोष्ट लक्षात घ्यावयाची आहे की या अगोदर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कर्जमाफी झाली होती का? तर हो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चौदा साली कर्जमाफी झाली होती. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेदरम्यान किंवा या योजनेद्वारे आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही झाली होती. परंतु मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु यामध्ये काही शेतकरी बांधव हे त्यापासून वंचित राहिलेले आहे, म्हणजे त्यांना त्या कर्जमाफीचा लाभ हा भेटलेला नाही. तर महात्मा ज्योतिबा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेदरम्यान सहा लाख शेतकरी बांधवांना सहा कोटी रुपयांची साडेसहा कोटी रुपयांची जी कर्जमाफी व्हायला पाहिजे होती तर ती झालेली नाही, म्हणजे ती अद्यापही अद्यापही प्रलंबित आहे. तर मग अशा शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का? तर हो शेतकरी बांधवांनो, अशा शेतकरी बांधवांची म्हणजे दोन हजार चौदा मध्ये जे शेतकरी बांधव छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेदरम्यान पात्र ठरलेले आहेत, परंतु त्यांची अद्यापही कर्जमाफीही झाली नाही, तर अशा शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही आत्ता होणार आहे, म्हणजे सरकारने अशी घोषणा केलेली आहे. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना, या कर्जमुक्ती महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेदरम्यान सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली. तर यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव प्रलंबित राहिलेले आहे, म्हणजे काही शेतकरी बांधवांना याचा लाभ झाला, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहे. तर यामध्ये सहा आठशे चौसष्ट कोटी रुपये हे कर्जमाफीचे बाकी आहेत, म्हणजे आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी ही बाकी आहे. तर मग त्या शेतकरी बांधवांना आता कर्जमाफी मिळेल का?
तर हो, जे शेतकरी बांधव दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा कर्जमाफीपासून वंचित राहिले होते त्या शेतकरी बांधवांना सुद्धा यामध्ये कर्जमाफी ही होणार आहे. तर मित्रांनो, हे खरं विचार जर करायचा म्हटलं तर हे शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित का राहिले? तर मित्रांनो, सरकारने कर्जमाफी तर केली, परंतु सरकार ज्यावेळेस कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी करतं त्यावेळेस त्या तो जी आर ज्यावेळेस काढतो त्या जी आरमध्ये एवढ्या अटीतटी असतात की त्या अटीतटी सर आपल्या शेतकरी बांधवांना प्रूफ करणं किंवा अटीतटींचं पालन करणं अवघड जातं. त्यामध्ये भरपूर अटी घातल्या जातात आणि या अटींमध्ये जर आपली आपल्या कागदपत्रांची पूर्तता कमी झाली किंवा कागदपत्र आपले पूर्ण नसले किंवा आपण त्या अटी पूर्ण करू शकलो नाही तरी सुद्धा आपण त्यापासून वंचित राहतो. म्हणजे सरकारला जर कर्जमाफी करावयाची असेल तर सरकारने सर्वात अगोदर शेतकरी बांधवांची इच्छा असेल की सरकारला जर कर्जमाफी करावयाची असेल तर सरकारने या अटीतटींचं अटीतटींची कमी करा म्हणजे अटी कमी कराव्यात, कारण एवढ्या अटी लादल्या जातात त्यामध्ये की काही शेतकरी बांधवांना तर सरकारी दरबारामध्ये जाऊ जाऊ आणि सरकारी ऑफिसमध्ये जाऊ जाऊ नाकी नऊ येतात, त्यामुळे त्यांचे का कागदपत्र हे अपुरे राहतात आणि त्यामुळे त्यांना त्या कर्जमाफीचा लाभ भेटत नाही. त्यामुळे सर्वात अगोदर शेतकरी बांधवांची ही मागणी असेल की तुम्ही जर कर्जमाफी करत असाल तर त्यामध्ये अटींची कमी करा किंवा अटी कमी करा. मित्रांनो, आता हे जे कर्ज माफ होणार आहे तर ते नक्की किती सालापासून किती सालापर्यंत होणार आहे? तर दोन हजार एकोणावीस पासून ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलेलं आहे, दोन हजार एकोणावीस पासून जे शेतकरी बांधव थकीत कर्जदार आहेत आणि म्हणजे त्यांनी कर्ज घेतलेलं आहे परंतु त्यांच्याच्याने ते भरणं झालेलं नाही किंवा त्यांचं ते कर्ज थकीत आहे, अशा दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये ज्या शेतकरी बांधवांचं थकीत कर्ज आहे त्या सर्वांचं कर्ज हे माफ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे असं Devendra fadnavis असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की दोन हजार चौदा ते सॉरी दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या थकीत कर्जदार शेतकरी बांधवांचं तीन लाखांपर्यंतचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत आम्ही सत्तेवर आल्यानंतर. आणि आता महायुती सरकार सत्तेवरती जरी सत्ता अजून स्थापन झाली नसली तरी पण महायुती सरकार सरकारची आता सत्ता स्थापन होईल आणि सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांना जी आर काढावा लागेल. त्या जी आरमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये कबूल केलं होतं की आम्ही दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतची शेतकरी बांधवांची तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करू, त्या जी आरनुसार किंवा त्या जाहीरनाम्यानुसार त्यांना तो जी आर काढावाच लागेल. कारण शेतकरी बांधवांनी जे काही मोठ्या संख्येने त्यांना निवडून दिलेलं आहे ते म्हणजे लाडक्या बहीण योजना आणि शेतकरी कर्जमाफी. शेतकरी कर्जमाफी हा मुद्दा खूप महत्त्वाचा होता निवडणुकीमध्ये आणि सर्व शेतकरी बांधवांना कर्जमाफीची आशा लागलेली आहे आणि त्याचमुळे एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांनी सरकारला निवडून दिलेलं आहे आणि त्याचमुळे आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणं हे सरकारचं मुख्य काम असेल आणि ते सरकारला करावंच लागेल.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या शेतकरी बांधवांचे जर काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो.